आज मी अशा रणरागिणीची मुलाखत घ्यायला आलो आहे की त्यांनी कराडमध्ये राहून स्वतःच्या कर्तृत्वावर तब्बल 3 देशामध्ये आपला मसाला उद्योग वाढवलेला आहे. असं व्यक्तिमत्व म्हणजे सौ वैशालीताई भोसले. ताई नमस्कार.
नमस्कार.
वैशालीताईंचा जर सांगायचं झालं तर परदेशात जिजाई मसाले जो आहे ते प्रोडक्ट अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते वापरलं जातं. ताई, सध्या कोणत्या कोणत्या देशात आणि काय आपला माल जातो आहे?
आपले मसाले इराण, दुबई, अमेरिका आता सध्या सुरू आहे आपले तिकडे, आणि मुंबई, पुणा जे मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत अशा ठिकाणी आपण प्रोव्हाइड करतो मसाले.
कोणते कोणते प्रोडक्ट आपले जातात?
आपल्याकडे कांदा लसूण चटणी आपली स्पेशल आहे. त्याच्यानंतर धणा पावडर आहे, जिरा आहे, जे रिक्वायरमेंट असतील तसे कांदा लसूण चटणी, मटन मसाला, चिकन मसाला, ऑल सगळे, अंडा करी, बैंगन मसाला, हे सगळेच.
वैशालीताईंचं वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतः खरं तर महिलांना सोबत घेऊन या ठिकाणी व्यवसाय त्यांनी उभा केला आणि अत्यंत दर्जेदार असं आणि क्वालिटीमध्ये कुठली कॉम्प्रोमाइज नाही, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. क्वालिटीबद्दल काय सांगाल तुमच्या?
क्वालिटीबद्दल आम्ही असं सांगू की आमचे इथे हायजिनिक तर आहेच, आम्ही स्वच्छतेचं पूर्णतः काळजी घेतो. दुसरं म्हणजे जे आपण आपल्या स्वतःच्या रेसिपी आहेत की जशा मी स्वतः तयार केलेल्या आहेत, म्हणजे इव्हन मी मग घरातूनच माझ्या सासूबाईंनी जसे मला शिकवले मसाले कसे करायचे, काय करायचे, त्याचे मीठ परत ते डेव्हलप करत गेले.
ताई, हा व्यवसाय उभा करावा असं का वाटलं आणि कधी प्रेरणा मिळाली?
प्रेरणा मिळाली ते माझ्या घरापासूनच मिळाली आणि त्याच्यामध्ये जास्त ह्याचं सहकार्य लाभलं ते माझ्या मिस्टरांचं लाभलं सहकार्य, की त्यांनी मला जास्त प्रोत्साहन दिलं. कारण ज्यावेळेस आम्ही जेवण बनवायचो किंवा आमचे साहेब ज्यावेळेस टिफिन घेऊन जायचे त्यावेळेस त्यांना असं वाटायचं की नाही बाबा, तुझे मसाले जे बनवतेस, त्याचं जेवण तू बनवतेस, त्याचे लोकांना बरेच जेवण आवडतं की बाबा नाही का तुमचे मसाले खूप चांगले आहेत, जेवण म्हणजे मसाले चांगले असल्यामुळे जेवण चांगल्या प्रकारे होतं.
बरोबर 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 आहे, बरोबर.
मग ते लोकांना ते बाबा एकमेकांना टिफिन शेअर करतात ऑफिसमध्ये.
हां,
मग तिथे त्यांना थोडंसं साहेबांना आमच्या असं वाटलं की बाबा थोडं आपण ह्याच्यामध्येच काम करायला काही हरकत नाही आहे.
आता कराडमधून सुरुवात झाली तुमचा, कधी साली सुरुवात झाली?
17मध्ये, 2017मध्ये.
2017 साली. कसा प्रवास होता सुरुवातीच्या काळात? परत टप्पा, परत कोरोनाचा काळ आला, त्याला कसं फेस गेला?
सुरुवात तर म्हणजे थोडीशी खडतर झाली. आमचं जॉईंट फॅमिली आहे आमची, त्याच्यामुळे थोडंसं ह्या गोष्टीला असं हो किंवा नाही हेच चाललेलं होतं. पण थोडंसं मला त्या गोष्टीला आमच्या साहेबांनी पण साथ दिली की नाही बाबा, की मला हे करायचं आहे. तर साहेब म्हणले आमचे की आहे बाबा, मी तुझ्याबरोबर आहे. घरातल्यांनाही मला ते थोडं कन्व्हिन्स करावं लागलं, पण त्याच्यानंतर त्यांनी चांगल्या पद्धतीनं मला साथ दिली माझ्या घरातल्यांनी.
मग कोरोनाच्या काळात आता असलेला समजा कामगार वर्ग असेल किंवा स्टॉक भरला असेल त्यावेळी सुद्धा मोठी अडचण निर्माण झाली असेल.
अडचण निर्माण झाली म्हणजे त्यावेळेस माझा एक चांगला रोल निभावला त्या काळामध्ये, की जसं ज्या संस्था आहेत त्या संस्था मदतीचा हात पुरवत होते.
हं. हं.
ज्यावेळेस कोरोनामध्ये सगळंच बंद होतं त्यावेळेस आपण एक काम केलं की ज्या संस्था आपल्याकडे आल्या की बाबा आम्हाला कांदा लसूण चटणी हवी आहे, तुम्ही देऊ शकता का, कारण आम्हाला कुठलीही कंपनी एवढी म्हणजे रिस्पॉन्स देत नाही आहे आम्हाला, किंवा बाबा साथ देत नाही की बाबा आम्हाला जे जेवण संस्था होत्या ते जेवण करून प्रोव्हाइड करायच्या गरीब लोकांना, की त्या जिथे खरंच अत्यंत गरज होती की लोक बाहेर पडू शकत नव्हते, अशा वेळी मी तिथे दिवस रात्र त्यांना साथ दिली.
हं. हं. बरोबर. बरं. अरे वा.
आणि त्यावेळेस माझ्या 24 तास माझा कारखाना सुरू होता आणि मी कुठलेही एक रुपये न घेता ते सढळ हाताने मी त्यावेळेस मसाले प्रोव्हाइड केले.
हं.
कांदा लसूण चटणी असेल, धना असेल, की तिथून ते टिफिन जात होते त्या संस्थेतून, जेवण वगैरे करून ते जात होते तिथून ते.
अच्छा. तुम्ही आता हायजॅनिकचा एक उल्लेख केला. हायजॅनिक म्हणजे काय आणि ते लोकांनी मसाले हायजॅनिक का वापरावेत?
हाय. हां, हायजिनिक म्हणजे असा एक विषय आहे की तिथे स्वच्छता, म्हणजे प्रत्येक मसाला हा निवडून चांगल्या प्रकारे निवडून त्याची रेसिपी बनवणं किंवा त्याचे लॅब टेस्ट करणं किंवा काय, हे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
हं. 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 किंवा ॲग्री प्रोडक्ट जे आहेत तुम्हाला लागणारे, धना असेल किंवा कांदा असेल किंवा इतर काय, ते कसं निवडता तुम्ही? ते कुठल्या गुणवत्तेवर तुम्ही निवडता ते?
ते गुणवत्ता आपल्याला आता माझा ह्याच्यामध्ये 15 वर्षाचा अनुभव आहे, तो मी बघितल्यानंतर मला ते समजतं की बाबा हां कुठल्या प्रकारे तो मसाला आहे किंवा
मी PhD झालेली आहे. समजतं. तुम्ही हे जे प्रोडक्ट आहे तुम्ही मार्केटमधून घेता का शेतकऱ्यांच्याकडून घेता? कच्चा माल साधारणतः काय प्रोसेस तुम्ही करता आता सध्या?
आम्हाला कसं बल्कमध्ये लागतं, हां जास्त लागतं, मग जिथं जे पिकतं तिथूनच आम्ही प्रोव्हाइड करतो.
जास्त हं. तिथूनच.
म्हणजे सांगली असेल, कर्नाटक असेल, राजस्थान असेल,
हं. म्हणजे शेतकऱ्याला प्राधान्य देता तुम्ही त्यात?
प्राधान्य हे तिथूनच राहतच, ते पहिलं प्राधान्य त्यांनाच आहे.
राहतच राहतच. तुम्ही मला परवा एक बोलता बोलता सहज बोलायला होता की काही ज्या मोठ्या कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या, त्या तुमच्या मसाल्याला प्रोव्हाइड करतात किंवा तुमचाच मसाला वापरतात, ती काय नक्की ते आणि त्या कोणत्या कंपन्या आहेत?
माझ्याकडे आत्ता सध्या मुंबईच्या, पुण्याच्या कंपन्या आहेत, ज्याच्यात जसं टाटा स्टील आहे, ग्लोबल आहे, अधिक रिझॉर्ट्स आहे, परत मॅक्सवेल्स आहेत, मर्सिडीज बेंझ आहे, मग बॉश कंपनी आहे, की तिथे जे मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत ॲट अ टाईम तिथे कॅन्टीन्स 3 शिफ्टमध्ये असतात, अशा कंपन्यांना आपण मसाले प्रोव्हाइड करतो.
हो. हां हां. अच्छा, डायरेक्टली.
हां, डायरेक्टली म्हणजे ॲट अ टाईम 25,000, 10,000, 15,000 वर्कर तिथे जेवतात, अशा कंपन्यांना आपण प्रोव्हाइड करतो मसाले.
हां. खरं तर खूप मोठं काम आहे. कराड एका तालुक्या प्लेसमधून कराडमधनं तुम्ही केलेली सुरुवात आणि कराडमध्येच जे खरं तर गोळेश्वर रोडला त्यांची स्वतःची फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीमध्येच मी मुलाखत घेतोय. खरं तर ताई, मी ज्यावेळी फॅक्टरीमध्ये एंट्री केली, इतका छान वास आला की तिथंच समजलं की गुणवत्ता काय आणि क्वालिटी काय. इथून पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं व्यवसाय वाढीसाठी तुम्ही प्रयत्नशील आहात?
हां, व्यवसाय वाढीसाठी मी की माझं तो तर प्रयत्न आहेच. किती काम केलं तरी आपल्याला असं वाटतं की खूप कमी काम आहे. पण आपण प्रत्येक घरामध्ये पोहोचणं गरजेचं आहे, प्रत्येक देशामध्ये पोहोचणं गरजेचं आहे आणि माझ्या कराडचं नाव मला मोठं करायचं आहे. आणि कराडचं नाव मोठं करताना मला थोडंसं स्ट्रगल करावं लागेल, कारण आपलं गाव छोटंसं आहे आणि अशामध्ये मला थोडंसं ह्या गोष्टीसाठी माझा अभ्यास सुरू आहे की आपण चांगल्या पद्धतीनं लोकांना प्रोव्हाइड कसं करू शकतो. इव्हन जसं मी आता म्हटलं, अमेरिका आहे, इराण आहे, दुबई आहे, असे बरेच अजून देश आहे की तिथे आपल्याला पोहोचायचं आहे आणि ते करण्याचा प्रयत्न माझा सुरू आहे.
एका रणरागिणीची, एका सावित्रीच्या लेकीची झेप काय असू शकते तुम्ही बघताय. सहजवारी वैशालीताई बोलून गेल्या की अमेरिका, दुबई, इराणमध्ये माझा माल जातो आणि असे अनेक देश आहेत की मला त्या ठिकाणी कराडचं हे प्रोडक्ट पोचवायचे आहे. ताई, तुम्ही प्रेरणा आहात खरं तर सगळ्या महिला असेल, तरुण उद्योजक असतील, अगदी आमची सुद्धा तुम्ही खरं तर उद्योजक म्हणून प्रेरणा आहात. प्रवास तुमचा म्हणजे तुम्ही कधी कराडमध्ये आलात, कधी वैवाहिक जीवन तुम्ही कधी सुरुवात केलात आणि व्यवसायात कसं तुम्ही डेव्हलप झालात?
हां, 2000 मध्ये माझं लग्न झालं आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला.
2000 साली?
येस. मी माझं माहेर सातारा आहे.
प्रॉपर सातारा?
प्रॉपर सातारा.
तिकडचं काय नाव, आडनाव?
पाटोळे.
पाटोळे, अच्छा.
आणि इकडे भोसले.
पण तिकडचा फॅमिली बॅकग्राऊंड काय, म्हणजे वडील?
नाही, फॅमिली वडील माझे पोलीस खात्यामध्ये आहेत. भाऊ पण पोलीस खात्यामध्ये आहे, तो क्राईम ब्रँचला आहे. पोलीस निरीक्षक म्हणून आहे, तो सध्या कोल्हापूरला आहे. फॅमिली तशी आहे, पण असं इकडचं थोडंसं ते डिपार्टमेंट डिपार्टमेंटला आहे. इकडचं थोडे आल्यानंतर कसं आहे, माझे थोरले दीर आहेत ते डॉक्टर आहेत, 2 नंबरचे आहेत ते आता एक्सपायर झाले, 3 नंबरचे माझे मिस्टर आहेत, ते क्लास 1 अधिकारी आहेत, छोटे दीर आहेत ते शिक्षक आहेत आणि जॉईंट फॅमिली आमची सगळी.
मला प्रश्न आहे की सगळे नोकरदार, सरकारी नोकरदार तिकडं इकडं, तरी पण उद्योग व्यवसायात करावं का वाटला?
करावं म्हणजे कसं असतं की एकतर मला पहिल्यापासून स्वयंपाकाची, अगदी लहानपणापासून स्वयंपाकाची आवड. त्याच्यामध्ये असं झालं की सासूबाईंनी इथे आल्यानंतर 4 लोकांच्यातून मी डायरेक्ट 25 ते 30 लोकांच्यात आले. पण इथे जेवणाचे प्रकार असे भरपूर प्रमाणात, म्हणजे त्यावेळेस मला ते वाटलं की नाही, म्हणजे जी आपल्याला जेवणाची आवड आहे ती इथं चांगल्या प्रकारे मला अजून डेव्हलप करता येईल किंवा अजून मला शिकता येईल. आणि माझं नशीब एवढं चांगलं आहे की माझ्या सासूबाई ह्याच्यामध्ये खूप जेवणाच्या बाबतीत किंवा मसाला करण्याच्या बाबतीत त्या स्वतः आम्हाला शिकवायच्या. म्हणजे सुरुवातच एवढी छान, म्हणजे संसारामध्ये म्हणतात ना की नवऱ्याचं जर प्रेम हवं असेल तर त्याच्या आधी पोटामध्ये शिरावं लागतं. <laughs> तसं ते काम झालं.
<laughs>
आणि आमच्या घरामध्ये नॉनव्हेज हा प्रकार खूप केला जातो.
हां
याच्यामध्येच मला सासूबाईंनी एवढं एक्सपर्ट केलं, मसाले वगैरे असतील किंवा काय असेल, हे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मला शिकवलं आणि हळूहळू त्याची आवड निर्माण होत गेली.
हां.
मग त्याच्यातूनच माझा हा खरा प्रवास सुरू झाला.
आता किती लोक कर्मचारी तुमच्याकडे आहेत आणि प्रोडक्शन आणि मार्केटिंग सुद्धा?
हां, आपल्याकडे इथे 17 वर्कर आहेत,
हं,
4 मुलं आहेत, 13 लेडीज आहेत आणि प्रोडक्शन आपलं कमीत कमी दिवसाला 5 ते 10 टन प्रोडक्शन होतं आपल्या इथे.
हं. क्या बात आहे.
येस
ताई, परदेशात ज्यावेळी विक्री करण्याचा विषय राहतो तर मार्केटिंग तुम्ही स्वतः करत असाल साधारणतः.
येस, माझं स्वतःचं मार्केटिंग.
मग लँग्वेज प्रॉब्लेम किंवा प्रांत दुसरा दुसरा देश असेल, ते कसं तुम्ही सॉल्व्ह कसं करता?
थोडंसं आमचे जे मॅनेजर आहेत, म्हणजे मला कुठेतरी अडचण येते तर मग ते सगळं ते हँडल करतात.
हं, हं. हँडल करतात ते.
Yes yes yes.
पुढच्या काय टार्गेट्स काय आहेत साधारणतः?
टार्गेट्स आहे माझं, मी ठरवलेले आहेत माझे, जे मी आता हे 2 ते 3 देश आहेत, पण मला अजून बऱ्याच देशामध्ये पोहोचायचं आहे.
हं.
इवन मुंबई कॅप्चर करायचं आहे, पुणा कॅप्चर करायचं आहे, गोवा कॅप्चर करायचं आहे, कोल्हापूर कॅप्चर करायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जिजाई नाव हे पोचवायचं आहे. येस येस.
पूर्णपणे पोहोचवायचं आहे. आजकालच्या ज्या तरुण पिढी आहे, मुलं आहेत, मुली आहेत, नोकरीच्या टार्गेट म्हणजे प्रत्येकाचं नोकरी म्हणून करतात, शिक्षण करतात, त्यांना काय तुम्ही सांगा, सल्ला काय द्याल त्यांना?
मी एवढा सल्ला देईन, नोकरी ही चांगलीच आहे, तो विषयच नाही आहे. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही बिझनेस हा कधी तुमच्यासाठी चांगलाच आहे. कारण कसं असतं, बॉस हे तुम्हीच तिथं असता.
हम्म.
तुम्ही एक जबाबदार म्हणून जर तुम्ही स्वतः काम करत असाल, एक स्वतः तुम्हाला बिझनेस आपला स्वतःचा उभा करायचा असेल तर तुम्ही ते तिथे दिवस रात्र तुमचं हे करत असता, म्हणजे 100% देत असता. नोकरी कशी सकाळी 11 ते संध्याकाळी 5, संपलं तुमचं आयुष्य तिथेच त्या ह्याच्यामध्ये जात असतं. पण बिझनेस असा आहे की तुम्ही 4 लोकांना त्यांचं घर चालवू शकताय आणि बिझनेसमध्ये असं आहे की तुमचं नाव तुम्ही लौकिक करू शकता.
बरोबर.
तुमचं जे तुमचं प्रॉफिट असेल, इव्हन काही ह्या गोष्टी आहेत ते तुम्ही 4 पैसे तुम्हाला साठवू शकता. आणि माझं असं म्हणणं आहे की ह्या उद्देश माझा असा आहे की खरंच मला तरुण वर्गाला एवढा सांगायचं आहे की तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व बनण्यासाठी, एक चांगलं हे करण्यासाठी तो प्रयत्न तुम्ही कायम करा. पण माझं असं म्हणणं आहे की 4 लोकांसाठी तुम्ही जगलं पाहिजे. समाजाचे आपण काहीतरी देणं आहोत. आपल्याकडे 10 रुपये असेल तर 5 रुपये देण्याची दानत तुम्ही ठेवली पाहिजे. देव तुम्ही जेवढं लोकांना द्याल देव तेवढं तुम्हाला देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि चांगली नीती करून जर चांगली नीतिमत्ता करून जर तुम्ही करत असाल तर 100% देव तुम्हाला तिथे पूरक ठरेल आणि पाठीशी राहील.
एक बघा, लक्षात आलं का तुमच्या की फक्त पैसा कमवणं म्हणजे व्यवसाय नव्हे, तर व्यवसायामुळं आपल्यामुळं शेकडो कुटुंब जगतात. याचबरोबर समाजात ज्यांना गरज आहे त्यांना सरळ हाताना मदत करणं आणि मॅडमने सांगितल्याप्रमाणे तुम्ही ज्यावेळी 1 रुपया देता त्यावेळी तुम्हाला आपोआप 10 रुपये परत आलेले असतात. ताई, खरं तर तुमचं काम खूप कौतुकास्पद आहे. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायला आम्ही मीडिया म्हणून कमी पडलो, म्हणजे खूप वेळ झाला. तुमचा 2017ला सुरू झाला प्रवास, आज 2025, म्हणजे आम्ही जवळजवळ 8 वर्ष तुमच्याजवळ लेट पोचतोय तुमची मुलाखत घेण्यासाठी. खरंच तुम्ही म्हणजे आमच्या सगळ्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहात. नावाप्रमाणेच जिजाई उद्योग हा संपूर्ण जगभरात जाईल आणि अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
येस, धन्यवाद. Thank you.